नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी कळंब शहरात आहे आता आणि इथं कळंब शहरामध्ये इथं आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांचं बॅनर झळकलेलं आहे. आता बॅनरवर काय लिहिलं एक नजर टाकूया आपण. मुख्यमंत्री दिलेला शब्द पाळणार, आमदार माननीय श्री तानाजीराव सावंत साहेब यांना नामदार करणार, इथं बॅनरवर लिहिलेलं आहे. आणि त्याच्या खाली लिहिलं आहे हार्दिक शुभेच्छा साहेब. इथं बॅनर झळकलेला आहे, कळंब शहरामध्येच आहे. आणि इकडं डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा फोटो लावण्यात आलेला आहे मोठा. त्यांच्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, वर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे आणि इकडं धनंजय सावंतचा फोटो आहे. तानाजी सावंत यांचे पुतणे आहेत ते. सूरज साळुंकेचा फोटो आहे फोटो आहे दत्ताना साळुंके आणि कळंब धाराशिवचे महायुतीचे जे उमेदवार होते त्यांचा पण फोटो अजित पिंगळे यांचा लावण्यात आलेला आहे इथं. त्याच्या बाजूला कार्यकर्ते आहेत, महिला पदाधिकारी असे या बॅनरवर फोटो लावण्यात आलेले आहे. आपल्यासोबत आता नेमकं इथं जे बॅनर लावलेले कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नेमकं ज्या फोटो आहे या कार्यकर्त्याच्या बाजूला शुभेच्छुक ईश्वर शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख कळंब, आपल्यासोबत ईश्वर शिंदे आहेत. हे जे बॅनर लावलेले आहे ते तुम्हीच लावले बॅनर? काय सांगाल आता बॅ बॅनर बॅनरबाजी करता इथं कळंब शहरामध्ये?
खरं म्हणजे मागच्या तीस पस्तीस वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल, धाराशिव जिल्हा हा कायम दुष्काळी जिल्हा म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि विकासरत्न डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांच्या माध्यमातून जवळपास दोन वर्षाचा सव्वा दोन वर्षाचा कार्यकाळ मंत्रिपदात त्यांना मागच्या वेळेस मिळाला आणि विकास काय असतो हे निश्चितप्रमाणे तानाजीराव सावंत साहेबांनी त्या मतदारसंघाला दाखवून दिले. आणि खऱ्या अर्थानं जर सिंचनाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, कृष्णा मराठवाडा सिंचनचं पाणी जर मांजरा नदीमध्ये आणायचं असेल तर तानाजीराव सावंत साहेबच ते आणू शकतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी बॅनरबाजी केलेली.
अच्छा, बघा इथं महिला पण आहेत आलेल्या. काय सांगाल आता सा डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा सावंत साहेबांचा विजय झालेला आहे, इथं बॅनरबाजी करली, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता, काय दिला होता शब्द नेमकं?
अ, त्या सा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला होता की आमदार तुम्ही करा, नामदार मी करतो. आणि खरं म्हणलं तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिलेला शब्द पाळण्यात त्यांचा कोणी हात धरू शकत नाही आणि त्यांनी आजपर्यंत जेवढे शब्द दिले तेवढे पाळलेले आहेत. तसंच आम्हाला विश्वास आहे कळंब धाराशिव मतदारसंघातील सगळ्या जनतेला आणि धाराशिव जिल्ह्याला विकास काय असतो हे सा सावंत साहेबाच्या रूपात माहीत झालेलं आहे आणि विकास खऱ्या अर्थाने साहेब आल्यापासूनच विकास झालेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आमचे तानाजीराव सावंत साहेब आहेत त्यांना परत एकदा पालकमंत्री हे मुख्यमंत्री साहेब करतील, हा आम्हाला विश्वास आहे.
कुठं सभा झाली होती ते?
अं, परंड्याला सभा झालेली.
बरं,
परंड्याला सभा झाली त्याच वेळेला त्यांनी सांगितलेलं की नामदार तुम्ही करा, म्हणजे आमदार तुम्ही करा, नामदार आम्ही करतो.
अच्छा, कोणतं पद मिळालं पाहिजे सावंत साहेबाला असं वाटतंय?
अं, साहेबांना कुठलंही खातं दिलं, आरोग्य
मंत्रिपद कोणतं मिळालं पाहिजे? काय अपेक्षा आहे बरं कार्यकर्त्याची?
आमची खात्री एवढीच आहे की आमच्या साहेबांना जेवढं मोठं खातं देताल तेवढं आम्ही म्हणजे हेच आहेत. आणि पहिलं आरोग्यमंत्री खातं आमच्या साहेबांनी एवढं चांगल्या प्रमाणात सांभाळलेलं आहे की त्यांना रेकॉर्ड ब्रेक सा सांभाळलेला आहे. त्याचे जेवढे तुम्ही अं, ही काढाल साहेबांना आमच्या ते ही पण पुरस्कार पण मिळाला आहे त्याचे. तर अजून आरोग्यमंत्री खात्याला चांगलंच आहे आणि त्यापेक्षा अजून काही चांगले दिलं तर आम्ही आनंदीच आहोत.
अच्छा, बघा, कळंब शहरामध्ये डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी ते एक बॅनर लावलंय आणि त्या बॅनरवर लिहिलेलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सभा झाली होती परंडा शहरामध्ये आणि त्या सभेच्या वेळी त्यांनी सभेमध्ये भाषण करताना सांगितलं होतं की तुम्ही आमदार करा, मी नामदार करतो. आता मुख्यमंत्री पाळणार का हा शब्द हे पाहणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. तानाजीराव सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ भाई शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तानाजीराव सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.